महिमा मोठी, घेऊ मालकाच्या भेटी गा महादेवा, घेऊ मालकाच्या भेटी, घेऊ मालकाच्या भेटी गा महादेवा, घेऊ मालकाच्या भेटी. आणि नागद्वारी जाता रे, अरे प्रेमाच्या सागरा, नागद्वाराची महिमा भारी, नागद्वाराची महिमा भारी. अरे चित्र शाळेवारी भरली देवाची कचेरी गा महादेवा, भरली देवाची कचेरी. आणि झाडी वराडाचा पोवारे, अरे बघत दादा, अरे हिंते पारी पारी, अरे हिंते पारी पारी, अरे निशान गडावर भरली देवाची कचेरी गा महादेवा, भरली देवाची कचेरी. पंचमुखी गौरा पार्वती बोला.
आजी, तुम्ही कुठच्या?
मी का मा सावरडोची होय मा.
सावरडोची.
हो.
काय नाव आहे तुमच्यावाला?
मला सतीमायच म्हणते मा.
काय?
सतीमायच म्हणते मा.
सतीमाय. आता आम्हाला या धनगवडीमध्ये एक आजी मिळालेली आहे, त्यांचं नाव आहे सतीमाय.
सतीमाय.
यांनी एक सुंदर असं गाणं म्हटलं आहे. धन्यवाद.
धन्यवाद.